नमस्कार प्रेक्षकांनो, आता सिरियल विश्वातून एक खूप सुंदर न्यूज येते. constable Manju ही sun marathi वाहिनीवर सर्वात जास्त पाहिली जाणारी सिरियल आणि आता या सिरियलमध्ये असे ट्विस्ट येत आहेत ना की प्रेक्षक आणखी मन लावून ही सिरियल बघताय. आता sun marathi वाहिनीवर constable Manju ही मालिका जी आहे तिच्यात नवनवीन ट्विस्ट टर्म्स येत असतात. आता सत्या आणि मंजू त्या दोघांचं प्रेम हे सगळं जे आहे ते प्रेक्षकांना हवं आहे. आता त्यांचे सहा महिने संपलेले आहेत, त्यामुळे त्यांना दोघांना वेगळं होण्याची वेळ आलेली आहे. परंतु आता दोघांनाही एकमेकांबद्दल थोडीशी प्रेमाची जाणीव होते. मंजूला थोडी कमी होते, सत्याला जास्त होती. परंतु आता हे एकमेकांना कसं सांगतील की हां बुवा, मला माझं तुमच्यावर प्रेम आहे वगैरे, तर असं काही होत नाही आहे. तर प्रेक्षकांना अपेक्षा आहे की या दोघांनी एकमेकांच्या प्रेमाची कबूल द्यावी, जेणेकरून लवकर ते वेगळे होणार नाही. म्हणजे सहा महिने झालेत, आता वेगळं व्हायचा टाईम झाला आहे तरी. आता बलमा जो आहे सत्याचा मित्र, आता नवीन प्रोमोत असं दाखवण्यात येतंय की बलमा म्हणतो सत्याला का मी म्हणलं होतं ना की तुझं वहिनींवर प्रेम आहे, वाघमाऱ्यांवर प्रेम आहे आणि मी ते तुला कबूल करून दाखवेल, दाखवलं की नाही कबूल करून? तर सत्या म्हणतो हो. आता सत्याने देखील त्याच्या प्रेमाची कबुली दिली. आता हा प्रोमो बघून प्रेक्षक मात्र प्रचंड खुश झालेत, कारण की आता सत्याने प्रेमाची कबुली दिली म्हणजे एकाने तरी कुणीतरी प्रेमाची कबुली दिली म्हणजे दुसरा आता लवकरच देईल किंवा काहीतरी आता ट्विस्ट येतील, परंतु एकाचं प्रेम जे आहे ते दुसऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आता असं वाटते. आता सत्या जो आहे तो बलमासमोर कबूल करतो की माझं प्रेम आहे वाघमारेंवर, परंतु आता सत्या हे मंजूला कधी सांगेल किंवा मंजूचं देखील प्रेम असेल का सत्यावर, हे बघणं रंजक ठरणार आहे. परंतु आपल्या सत्याचं मंजूवर प्रेम आहे, त्यामुळे मालिकेत आता नवीन ट्विस्ट येणार आहे आणि आता जे आहे ते मंजूपर्यंत हे सत्य किंवा प्रेम कसं पोहोचेल हे बघणं रंजक ठरणार आहे. त्यामुळे constable Manju ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.